नमस्कार, आपण आलेलो आहे उद्धव घाटावरती. उद्धव घाटावरती लाड शाखीय वाणी समाज धर्मशाळा इथं आपण आलेलो आहे. खूप मोठी धर्मशाळा आहे आणि खूप छान आहे. तर मी तुम्हाला ती आतून दाखवणार आहे. आजपर्यंतचे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला आवडलेले आहेत आणि त्यांचा प्रतिसादही खूप छान आहे हे मला माहिती आहे. जवळजवळ आता पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर्स झालेले आहेत, त्यामुळे लोकांना ही खूप गरज आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आपण नवीन नवीन व्हिडिओ बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला नवीन नवीन धर्मशाळा, लॉज किंवा भक्तनिवास हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला पाहूया लाड शाखीय धर्मशाळा, वाणी समाज धर्मशाळा. तर हा बघा, हा आहे उद्धव घाट आणि उद्धव घाट चढून चंद्रभागा नदीवरून तुम्ही वर आलात की इथे द्वारकाधीश मंदिर, पुंडलिक मंदिर, गणपती मंदिर असं सगळं आहे. ह्या बाजूने गेलात की तुम्हाला दत्ताचं मंदिर आहे आणि इकडूनच तुम्ही प्रदक्षिणा रोडवर जाऊ शकता. आणि उद्धव घाटावरून वरती आलात की उजव्या बाजूला ही लाड शाखीय धर्मशाळा आहे. तर आपण आज ही पाहणार आहोत. अतिशय छान आणि अतिशय मोठी धर्मशाळा आहे ही आणि पार्किंगची व्यवस्था चांगली आहे. पार्किंगचा इथे काहीही प्रॉब्लेम नाही. या बाजूला तुम्ही पार्किंग करू शकता. ही आहे लाड शाखीय वाणी समाज धर्मशाळा. खूप मोठी बिल्डिंग आहे, हॉल आहे छान मोठा. आपण सगळं आत जाऊन पाहणार आहोत. हे आहे नगरवाचन मंदिर, पंढरपुरातलं जुनं, आणि ह्याच्या बरोबर समोर ही धर्मशाळा आहे. आपण आत जाऊन पाहूयात. छान आहे. सुरुवातीलाच प्रवेशद्वार आहे. इथे समोरच ऑफिस आहे, लाड शाखीय वाणी समाज धर्मशाळा पंढरपूर. इथे तुम्ही बुकिंग करू शकता, तुम्हाला इथे रूम मिळतील. आणि संपूर्ण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे ट्रस्टी आहेत काशीनाथ दगडू शिरोडे दादासाहेब, सगळे यांची माहिती लिहिलेली आहे इथे. आणि हा मोठा हॉल आहे. उद्या इथे मोठा कार्यक्रम आहे, त्यामुळे स्वयंपाक चालू आहे सगळा छानपैकी. किती मोठ्या प्रमाणात स्वयंपाक चालला आहे बघा. आता आपण रूम पाहूयात.
इथे सगळी सोय आहे स्वयंपाकाची पण, आणि इकडे पण सोय आहे. पाणी बिणी आहे इथे, नळ वगैरे आहेत, स्वयंपाकाच्या भांडी वगैरे धुण्याची सोय आहे. आता आपण वर जाऊ जिन्यानी. जिना सोपा आहे, कडेला धरायला रॉड आहे. वरच्या मजल्यावरती रूम आहेत, खाली मोठा हॉल आहे, तो आपण आत्ता पाहिलाच. तर आता रूम पाहूयात. वरच्या मजल्यावर पण मोठा हॉल आहे, खूप प्रशस्त हॉल आहे बघा. कपाटं आहेत सामान ठेवण्यासाठी. हे बघा, छोटी छोटी कपाट आहेत, तिथे तुम्ही सामान ठेवू शकता. ट्रस्टींचे फोटो लावलेले आहेत. इकडेही कपाटं आहेत आणि या बाजूला वॉशरूम आहे, इकडेही वॉशरूम आहे, टॉयलेट पण आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, त्यामुळे काही प्रश्न नाही. अतिशय स्वच्छ आणि क्लीन आहे सगळं. इकडेही दोन वॉशरूम आहेत, स्वच्छता भरपूर आहे. आणि इकडे गॅलरी आहे. गॅलरीमधूनच तुम्हाला समोर नगरवाचन मंदिर दिसतंय. हे अतिशय जुनं नगरवाचन मंदिर आहे आणि समोरच चंद्रभागा नदी पण दिसतीये पलीकडे तुम्हाला. हे बघा, रूम आपण पाहतोय आता. तीन बेड ठेवलेले तिथं आणि अतिशय हवेशीर आहे. वर पंखा आहे, समोर नदीचं छानपैकी नयनरम्य दृश्य आहे. गॅलरी आहे प्रत्येक रूमला. अशा एकूण पंचवीस रूम आहेत. तर आपण दोन तीनच रूम पाहूयात. प्रत्येक मजल्यावरची एक रूम पाहू. प्रत्येक मजल्यावर अशा रूम आहेत आणि जादा गाद्या आहेत. आता आपण वरच्या मजल्यावर जाऊ. इकडे कॅरिडॉर आहे, समोर नळ आहे. इथे एकूण दहा रूम आहेत. हे बघा, रूम नंबर पाच ते सहा, बारा ते चौदा, आठ ते अकरा. या बाजूला पण रूम आहेत. ते रूम उघडतायत, त्यावर आपण इकडून बघून येऊ. हे बघा, इथे पण रूम आहे आणि इथे जादा गाद्या ठेवलेल्या आहेत. कुणाला लागतील त्याला ते जादा गाद्या पण देतात. हे बघा, ही, ही पण रूम तशीच आहे, खालच्यासारखीच आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे. हां, आणि प्रत्येक ह्याला गॅलरी पण आहे. समोर नदीचा व्ह्यू आहेच आहे. नदीकाठी असल्यामुळे खूप सुंदर आहे हे. आता आपण तिसऱ्या मजल्यावर चाललो आहे. तिसऱ्या मजल्यावर पण खालच्यासारख्याच रूम आहेत.
आता आपण टेरेसवर आलेलो आहे. सोलर आहेत त्यामुळे गरम पाण्याची सोय आहे. चोवीस तास गरम पाणी आणि गार पाणी भरपूर आहे. खूप मोठं टेरेस आहे आणि इथून नदीचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. चंद्रभागा अगदी चंद्राच्या आकारात वरून दिसतीये. संपूर्ण वाळवंट दिसतंय. खूप छान आहे. आणि इथे तुम्ही स्वयंपाकही करू शकता. तुम्ही तुमच्या लक्झरी बसेस घेऊन आलात तर तुमची स्वयंपाकाची सोय पण इथे आहे. गरम आणि गार पाणी चोवीस तास आहे, भरपूर आहे आणि खूप हवेशीर आहे. मॅनेजरचं काम करतात. बघा ह्यांचा लोगो आहे इथे, लाड शाखीय वाणी समाज धर्मशाळा पंढरपूर. आपण आता खाली जाऊ. तर अशी ही संपूर्ण चार मजली इमारत मी तुम्हाला दाखवली आहे. आपण आता इथले जे इथले जे डायरेक्टर आहेत त्यांच्याशी आपण आता बोलूयात.
नमस्कार, मी विजय जगन्नाथ सिनकर, धर्मशाळा नंबर एक विश्वस्त म्हणून जबाबदारी आहे. आमच्या धर्मशाळेमध्ये चोवीस रूम आहेत. त्याचप्रमाणे एक मोठा हॉल आहे. स्वयंपाकासाठी मोठी जागा आहे. आमच्याकडे दरवर्षी गाथापारायणनिमित्त सात दिवस प्रोग्राम चालू असतात. जवळपास सातशे ते आठशे भाविक आमच्याकडे येत असतात. रोज सकाळी आणि संध्याकाळी सातशे आठशे लोकांना भोजनाचा प्रसाद दिला जातो. त्याचप्रमाणे आम्ही गेले चाळीस वर्ष वारकऱ्यांची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे समाजासाठी आम्ही एक रूमसाठी पाचशे रुपये घेतो आणि इतर लोकांसाठी साधारणपणे सातशे ते आठशे रुपये एका रूमचे घेतो. त्याचप्रमाणे एका रूममध्ये दोन कॉट, चार गाद्या, संडास बाथरूम अटॅच असे आमचे रूम आहेत. गरम आणि गरम आणि गार पाण्याची दोघंही सोय आहे. आपण कधीही आमच्या धर्मशाळेत आलात तर आपलं स्वागत आम्ही करू. आपल्याला सोयीप्रमाणे आम्ही चोवीस तासासाठी रूम देत असतो आणि आपली सेवा हीच आमचं कर्तव्य आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर लाड शाखीय वाणी समाज धर्मशाळेला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.